करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
माझ्या हक्कभंग टाकला, माफी मागे असला, माझ्या दृष्टीने माफी बिफी नाही आहे. त्यामुळे ह्या गो या गोष्टीला मी भीक घालत नाही. त्यांनी काही करू द्या, मी सगळी माझी तयारी लढणार आहे. त्याचे काय परिणाम माझ्या व्हायचे ते होऊ द्या. वेळ पडली तर मला त्यांनी तुरुंगात टाकलं तरी माझी जायची तयारी. तर दूध का दूध पाणी का पाणी एक दिवस आम्ही करायला तयार आहे.
नमस्कार दर्शक हो, Live Marathi मध्ये आपलं स्वागत. तथाकथित पुण्यातील पोर्शे कार अपघात प्रकरणात आता प्रशासनानं वेग घेतला असून माध्यमांनी यावर आज आवाज उठवणे सुरू केलेले आहे. या प्रकरणात आता पोलिसांसह स प्रशासनाच्या अनेक व्यवस्थांवर वेगवेगळे आरोप केले जात आहेत. नुकतेच काही ता काही तासांपूर्वी हसन मुश्रीफांनी डॉक्टरांना देखील या प्रकरणात अटक झाली असल्याचे त्यांच्यावर कारवाई सुरू करण्यात येणार असल्याचं म्हटलं आहे. या प्रकरणावरून हसन मुश्रीफ आणि रवींद्र धंगेकर यांच्यात आरोप प्रत्यारोपाच्या फैरी सुरू आहेत. हसन मुश्रीफांनी आता अब्रू नुकसानीचा दावा ठोकणार अशी थेट भूमिका घेतली आहे आणि या पार्श्वभूमीवर रवींद्र धंगेकर आपल्याशी संवाद साधणार आहेत. नेमकी त्यांची काय भूमिका असणार आहे, धंगेकर हे मुश्रीफांना काय उत्तर देणार हे आपण पाहणार आहोत. ससूनमध्ये आता कसून चौकशी चालू आहे, नेमकं काय यानंतरचा अपडेट असणार आहे किंवा काय घोषणा काय असणार आहे या संदर्भात?
आज मी कोल्हापूरमध्ये माता अंबाबाईचं दर्शन घ्यायला आलो.
हां
ह्या करवीर नगरीमध्ये आल्यानंतर आज मी आज अहिल्यादेवी यांची पुण्यतिथी होती. अहिल्यादेवींची मी दर्शन घेतलं आणि तुम्हाला भेटायला आलो.
हां
याच्यामध्ये हा शाहू फुले आंबेडकर विचाराचा महाराष्ट्र आहे आणि ह्या महाराष्ट्रामध्ये चाललेली दादागिरी आणि ह्या ज्या पद्धतीनं ह्याच्यामध्ये सरकारचा असलेला हस्तक्षेप आणि भ्रष्टाचाराने द भ्रष्टाचारानं गा भ्रष्टाचारामध्ये महाराष्ट्राला गुंतून ठेवणारा हा शासन, ह्याच्या विरुद्ध बोलण्याचं धाडस आम्ही पुणेकरांनी केले.
बरोबर बरोबर हां
ससूनमध्ये वर्षानुवर्ष चाललेली बेकायदेशीर कामं आणि पुणे शहरामध्ये ज्या पद्धतीनं पब संस्कृती, गुटखा संस्कृती आणि अंमली पदार्थ हे वर्षभर मी आमदार झाल्यानंतर लोकप्रतिनिधीनंतर आवाज उठवते. पण ज्या पद्धतीने पुण्यामध्ये मागच्या आठवड्यामध्ये जो अपघात झाला आणि त्याच्यामुळं ती दोन मुलं मरण पावली, त्यांचा मृतदेह ससूनच्या आवारामध्ये असतानाच ज्यांनी गुन्हा केला त्यांना घरी पाठवण्याचा का प्रताप ह्या पुणे पोलिसांनी केला. आणि त्याच्यावर आवाज उठवल्यानंतर असं लक्षात आलं की दोन दोन एफ I R झाले. एका केसमध्ये दोन दोन एफ I R होणं म्हणजे त्याच्या पोलीस कर्तव्य पार पाडलं नाही म्हणून त्यांच्यावर दोन दोन एफ I R म्हणून निलंबित केले. आणि त्यानंतर तपास दुसऱ्या अधिकाऱ्याकडे गेला आणि गेल्यानंतर ससूनमधले ज्या पद्धतीने गट रक्तगट बदलून कचऱ्याच्या पेटीत फेकणे पण प्रताप यांचा झाला, ते अजय तावरे. अजय तावरेंना किडनी रॅकेटपासून अनेक प्रकरणामध्ये तो दोषी आहे, पण मंत्र्यांच्या नावाखाली मंत्र्यांची जवळकीत असल्यामुळं या अजय तावरेने प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार केला, दादागिरी केली आणि रजेवर असताना सुद्धा तिथं येऊन एवढं कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणजे पैसे घेऊन किती मोठा प्र पैशाचा प्रभाव आहे. आणि नुसताच पैशाचा प्रभाव नाही तर प्रशासनामध्ये असलेला मंत्र्याचा हस्तक्षेप, या सगळ्या गोष्टीचा विचार केल्यानंतर अजय तावरे डिफॉल्टर होता, पूर्वी होता, आताही होता, त्याला अटक झाली. अटक झाल्यानंतर त्याच्याकडनं रिकव्हरी घेतली, पण ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी सुरुवातीला चुकीचं काम केलं होतं त्यांना फक्त निलंबित केलं आहे, पण त्या पाकिट संस्कृतीमध्ये ती दोघं बी होती, त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि ह्या सगळ्या प्रकरणामध्ये आपलं ते बाबा आणि दुसरं ते कार्ट असं पोलिसांनी न म्हणता आपल्या बाबाला बी त्यात घेतला पाहिजे. नाही तर अगरवालनी जसं मुलाला वाचवायचा प्रयत्न केला तसे पुणे पोलीस अधिकारी हे त्यांच्या पोलिसांना वाचवायचा प्रयत्न करतात, त्यामुळे आयुक्त बी त्याच्यामध्ये दोषी आहेत, आयुक्तांची बी बदली झाली पाहिजे. जे पब राज्य महसूल विभागाचे राजपूत आहेत त्यांनी पबवर ज्या पद्धतीने हप्ता पद्धत गोळा करून करोडो रुपये मंत्र्यांच्या घरापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. जरी शंभूराजे देसाई काय बोलत असेल तर दूध का दूध पाणी का पाणी एक दिवस आम्ही करायला तयार आहे. माझ्या हक्कभंग टाकला, माफी मागे असला, माझ्या दृष्टीने माफी बिफी नाही आहे. मी लढणारा कार्यकर्ता आहे, शाहू फुले आंबेडकर विचाराचा कार्यकर्ता आहे, त्यामुळे ह्या गो या गोष्टीला मी भीक घालत नाही. त्यांनी काही करू द्या, मी सगळी माझी तयारी आहे. आज भाजप सरकार सगळं भाजप प्रणित सगळे माझ्या पाठी पाठीमागं लागलेत, लढणारे, त्याचे काय परिणाम माझ्यावर व्हायचे ते होऊ द्या, कारण मी माझ्या कुटुंबाला सांगितलं आहे की मी पुणेकरांसाठी लढणार आहे आणि जे परिणाम व्हायचे ते मी घ्यायला तयार आहे. वेळ पडली तर मला त्यांनी तुरुंगात टाकलं तरी माझी जायची तयारी.
तर हे होते रवींद्र धंगेकर. पुण्यासाठी जे जे करायला लागेल ते ते मी सर्व करणार, यासाठी कुठल्याही शक्तीच्या विरोधात जाण्यासाठी मी तयार आहे, कारण पुणेकर माझ्या पाठीशी आहेत आणि त्यासाठी मी कधीही थांबणार नाही. विकासासाठी मी कायम लढत राहणार असा त्यांनी पवित्रा घेतलेला आहे. Live Marathi साठी रवींद्र बागलसह मी सुमित आंबेकर, कोल्हापूर.